हुशार असतानाही ज्याची लायकी नाही त्याच्या हाताखाली आमच्याला काम करायची वेळ आली.
आम्ही पाटील आहोत, तुमची काय लायकी आहे, आम्ही तुम्हाला काम देऊ शकतो, आम्ही वाटेल त्याला काम देऊ शकतो. हे म्हणणं हे आरक्षणाच्या आंदोलनाला भरकटवण्यासारखं आहे.
लायकी नसलेल्या लोकांच्या आम्ही असं असं कुठं बोललो? लायकी नसलेल्या लोकांच्या हाताखाली काम करायला लागतं असं बोललो नाही. बोललो असलं तर मी परत बघतो कोणाविषयी बोललो, ध्यानात येईल मग मला.
आम्ही हुशार असतानाही ज्याची लायकी नाही त्याच्या हाताखाली आमच्याला काम करायची वेळ आली. आम्ही कोणाची बरोबरी करावं इच्छित नाही, पण आम्ही कशात कमी नाहीत. आम्ही रात्रंदिवस अभ्यास करून आमच्या बुद्धीची प्रचिती आम्ही राज्याला आणि देशाला दाखवली, पण या आरक्षणापायी आमच्या लेकरांचे मुर्दे पडायला लागले. त्या वेदना आता आम्हाला सहन होत नाहीत.
जसं की मनोज जरांगे सांगत आहेत की बाबा आम्ही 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 मागास आहोत, आम्हाला आरक्षणाची गरज आहे. मुळात स्टेट्स अँड मायनॉरिटीज नावाच्या पुस्तकामध्ये एकोणीसशे तीस साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी आरक्षणाची व्याख्या सांगितली होती त्यात असं म्हटलं होतं, पिढ्यानपिढ्या ज्यांचे जगण्याचे अधिकार प्रस्थापित व्यवस्थेने नाकारलेले आहेत ते अधिकार त्यांना परत देऊन जगण्याच्या स्पर्धेत निर्धोकपणे उतरण्याचं स्वातंत्र्य प्राप्त करून देणं म्हणजे आरक्षण. म्हणजे हे आरक्षण सामाजिक मागासलेपणावर आधारित होतं, त्याच्यात आर्थिक निकष कुठेही नव्हता. पण तरीही मागच्या दोन दशकात आर्थिक मागासलेपणावरून आरक्षण देण्याची एक मागणी जोर धरायला लागली आणि आता त्यानुसार आरक्षणाचं आंदोलन उभं राहिलं, त्यालाही काही हरकत नाही. पण मुद्दा असा तयार होतो की एकीकडे आर्थिक मागासलेपणाचं आरक्षण म्हणायचं, मग दुसरीकडे शंभर शंभर जेसीबीतनं फुलं उधळून उधळायची, तर हे हे जरा कॉन्ट्राडिक्टरी वाटतं. किंवा एकीकडे आम्हाला संधी मिळत नाहीये, आम्ही काही काय काम करू शकत नाहीये असं म्हणायचं, आणि दुसरीकडे आम्ही कोण आहोत, आम्ही पाटील आहोत, आम्ही पाटील आहोत, तुमची काय लायकी आहे, आम्ही तुम्हाला काम देऊ शकतो, आम्ही वाटेल त्याला काम देऊ शकतो. हे म्हणणं हे आरक्षणाच्या आंदोलनाला भरकटवण्यासारखं आहे असं मला प्रामाणिकपणे वाटतं की जे होऊ नये. दुसरी गोष्ट, हे जसं जरांगेंच्या बाबत आहे तसंच भुजबळ साहेबांच्या बाबत की भुजबळ साहेबांनी आज एका मला वाटतं एका वाहिनीला पॉडकास्टमध्ये बोलताना ते असं म्हणाले की होय बाबा मी माळी आहे, जरांगे साहेब मोठे आहेत, त्यांनी माझी लायकी काढली, तर माझी काय लायकी आहे, म मराठ्यांच्या दारातच आमची चाकरी करण्याची लायकी आहे, मराठे आम्हाला राबवून घेतात, ही नवी चातुर्वर्ण व्यवस्था येत आहे. मला वाटतं भुजबळ साहेबांचं हे स्टेटमेंट पण उद्विग्न करणारं आहे. यामुळे जो ओबीसी आहे तो व्हायबल होण्यासारखा आहे, अस्वस्थ होण्यासारखा आहे. कारण काय होतंय की खरंच असं होत आहे का? मग मराठ्यांच्या हाताखाली ओबीसींना राबावं लागतंय ही भुजबळ साहेबांची सल आहे का? मग जर अशी सल असेल तर मराठा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि मराठा उपमुख्यमंत्री अजित पवार या दोन मराठा नेत्यांच्या नेतृत्वाखाली भुजबळ साहेब तरी का काम करत आहेत? मराठ्यांचं नेतृत्व का मान्य करताय? मग आणि जरांगे जेव्हा म्हणतात की आम्ही सगळे मराठ्यांचे लोक पाडू, पण त्याच वेळेला आमच्या लेकरांना आरक्षण मिळत नाही, ओबीसी आमच्या ओबीसी नेते आमच्या मुळावर उठलेत आणि आम्ही मराठ्यांच्या नेत्यांना पाडू असं जेव्हा म्हणता, तर त्यावेळेला जरांगे सुद्धा एका अर्थाने हे समजून घेण्यासारखं आहे की अरे बाबा, जर मराठ्यांचे तुम्हीच म्हणताय की ओबीसी तुमच्या बाजूने उभा राहत नाही, ओबीसीचा नेता उभा राहत नाही तुमच्या बाजूने, आणि तुम्हीच मराठ्यांचे सगळे नेते पाडायची भूमिका घेता, जर पार्लमेंट आणि असेंब्लीमधनं, मग ते कुठल्याही पक्षाचे असो, सेना, भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी जे काय असेल ते, पण जर मराठ्यांचे नेते पाडायची भूमिका घेतली तर उद्या मराठ्यांचा प्रश्न पार्लमेंटमध्ये किंवा असेंब्लीमध्ये मांडायला कोण असेल? कारण ओबीसी नेत्यांवर तुम्हीच विरोध विश्वास ठेवत.